उंबरगावात शॉर्ट सर्किटमुळे 50 एकर ऊस जळून खाक, शेतकरी हवालदिल, तत्काळ मदतीची मागणी. उंबरगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथं 11 डिसेंबर रोजी भीषण आगीच्या घटनेत तब्बल 50 एकराहून अधिक ऊस जळून खाक झाला असून शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोसळले आहेत. वीज वाहिनीत अचानक आलेल्या शॉर्ट सर्किटमुळे ठिणगी पडून आग लागल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. वाऱ्याच्या जोरामुळे आग काही क्षणातच पसरली आणि संपूर्ण ऊसाचं क्षेत्र ज्वालांनी वेढले. ग्रामस्थांनी उपलब्ध पाण्याच्या टाक्या आणि साधनांच्या मदतीनं आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न केला, मात्र नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. नुकतेच अतिवृष्टीचं संकट दूर झाले असताना या आगीनं शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. आगीत बजरंग गायकवाड, नागनाथ गायकवाड, बाळासो चव्हाण, पवार, गायकवाड, चव्हाण आदी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान समोर आलं आहे. पीडित शेतकऱ्यांनी कारखानदारांनी तत्काळ जळालेल्या ऊसाची तोड करून घ्यावी, तसेच शासनानं त्वरित पंचनामा करून योग्य आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे. घटनानंतरही महावितरण प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांचा आहे. DSP news live Solapur प्रतिनिधी बाळासो यादव.